हे बघा साईज बघा करंद्याची काय. तुम्ही नॉर्मल उकडलेत तर तुम्ही खाऊच शकणार नाही, ते बनवायला कंटाळतात, इतके कडू असतात ते. 3 उकाले घ्यायचे असे. हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha YouTube चॅनलवरती. हे बघा करंदे उकडलेत आणि उकडला बोललं तर एकदम सोपा शब्द आहे, उकडले, उकडायला काय त्याच्यात, पण मला पण माहिती नव्हता. मी खायचो बारक्यापणीपासून खात आलोय, पण हे कडू असतात. याला उकडासाठी एवढी मोठी प्रोसेस आहे ना, एवढा याच्या पाठी एवढी मेहनत आहे ना हे उकडण्यासाठी. हे सर्व मी व्लॉगमध्ये दाखवलं आहे, तर व्लॉग पूर्ण बघा. पहिले खाऊन दाखवतो तुम्हाला. याचा कडवटपणा पूर्ण गेलेला आहे आणि नॉर्मल म्हणजे खायचं आणि पौष्टिक असतं. मान बरोबर ना, पौष्टिक असतं ना, लहान मुलांसाठी पण चांगलं असतंय. उकडून खाल्लेलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि बाजारात आता यो रानभाजीप्रमाणेच आहे ना, यो बोलू शकता का पावसाळ्याचा जेव्हा पहिला पाऊस पडते तेव्हाच भेटतात हे करंद. हे मार्केटमध्ये पण भेटतात उकडलेले, कारण याच्या पाठी मेहनत आहे. आणि याला वलकुंद पण बोलतात, बरोबर ना युक्ता? तर मी खातोय. कशा पद्धतीने बनवतात, कशा पद्धतीने उकडतात, काय काय करायला लागतं, किती टाइम लागते, ते सर्व मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. दिसायला सोपे पण करायला कठीण, म्हणजे मोठी प्रोसेस आहे, वेळ पण लागते. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि तुमच्या इकडे याला काय बोलतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला ब्लॉग सुरू करूया. मी खातोय. करंद्यांची कटिंग चालू आहे. हे बघा साईज बघा करंद्याची काय. आणि करंद उकडून बोलायला, उकडून खाल्ले बोलायला सोपं असतंय, पण त्याच्या पाठी जाम मेहनत आहे आणि तीच मेहनत तुम्हाला मी आज दाखवणार आहे.
करांदे
करंदे उकडतात कसे, आणि कारण का हे कडू असतात ना,
कडू असतात ते. हे कडू करांदे.
कडू करंदे असतात आणि ते शक्यतो असे तुम्ही नॉर्मल उकडलेत तर तुम्ही खाऊच शकणार नाही.
हां,
पण आता तुम्हाला दाखवते खायचे.
पण हे हेल्थसाठी चांगलं असतं सांग. हो, पोरांच्यासाठी चांगले असतात. पोरांना पोटाला चांगले असतात बारीक.
बारीक पोरांना पोटाला चांगले असतात.
हम्म.
ही रानभाजीचाच प्रकार आहे सांग.
हो,
हे पावसाळ्यात फक्त पाऊस पडता वेळी, सुरुवातीला पाऊस पडता त्या वेळेला ती वर्षातून एक वेळा.
वर्षातून एक वेळाच भेटते असं मामा बोलतोय, पाऊस पडायच्या वेळी. आणि कडू असतात जाम. तीच सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. सोपा वाटतंय पण ते सोपा हाय नाही. आता नॉर्मल भिजवल
तीन चार या वर्षी.
दाखवतो मी तुम्हाला सर्व. सध्या कटिंग चालू आहे.
वामजाला काय बोलतो ना आम्ही याला?
वलकुंद.
काय?
वलकुंदे वलकुंदे.
वलकुंदे, वलकुंदे बोलतात.
पनवेलमध्ये वलकुंदे बोलतात.
पनवेलमध्ये वलकुंदे बोलतात. आणि तुमच्याकडे काय बोलतात ते देखील सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही स्वतः कधी घरी उकडलेत काय ते देखील सांगा, कारण काय हे उकडल्यानंतर कडू होतात, जाम कडू होतात, अर्धे तर बनवायला कंटाळतात, इतके कडू असतात हे. आणि असं पण बोललं जातं काय एकदा एका माणसा एका व्यक्तीने कापायचे घेतले का दुसऱ्याला हात लावून देत ना, एकाच व्यक्तीने कापायचे काय आम्ही?
हे काय हे लावलं मी नाही.
आपल्या इथं चालतंय, दुसरी लोक हात नाही लावून देत
ए वाट लागली ना, डंबर मारीन तुला.
ना, आपल्या इथं चालतंय.
हॅलो गाईस, करंदे खायला या. करंदे आम्ही खाऊन हो नका येऊ. आमचं सगळं झाल्यावर सगळं समजतंय काय.
पण व्हिडिओ
कशाला पाठवून देऊ आम्ही कोणाला मागितले तर.
डोंगर गेला म्हणजे एकटा आणि तुम्ही पाहू शकता आता इथे जाऊन दे नाचरी.
कामचं मुलगा आलाय.
करंदे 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 करंदे
साईज बघा करंदीची.
माझ्या हाताच्या एवढा आहे.
एवढं मोठं नाही भेटत बाजाराचे.
हे विकत ना आणलेत, मामाने आणले ते डोंगरात ना आणलेत.
मामान डोंगरात म्हणले.
अरे लाईट लाव.
हे कोणाला वाटेल मामा डोंगरानच म्हणजे हे आहे काय त्याला बोलतात, म्हणजे गाया बिया चरवायला जातात ते बकऱ्या बिकऱ्या, तसा आहे सगळ्यांना वाटेल.
डोंगरात रहिवासी.
बरं की मामा हे सगळं हानते कुठशी, पण काय मामाचा डोंगर, मामाचा आमची छोटीशी जागा आहे डोंगरान, तिकडे शांत आहे मामूस. सगळं हे सगळं भाजीपाला लावलेला असेल मामाकडे. हे बघा तयारच आहे.
नाही, सगळं कल्ल्या बिल्ल्या पण आणते, जास्वंदीच्या कल्ल्या बिल्ल्या सगळं.
हो कल्या असतात आमची जाम जागा आहे ना, तिथनं हानते मामूस.
केलीची पानं संकष्ट.
केलीची पानं बिलं सगळा भेटते आम्हाला.
वर्षी भजीचं ते पाहिलं.
कोण मारतंय? शिकवला कोणी तुला मारायला? कोण शिकवला?
ज्योतिर.
हा, बस झाला ठेव. तो करत नाही. तीन वेळा काढायचा लागून हे पहिलाच उकळा आला.
हा मस्त पहिला उकाला आलाय बघा.
पहिला असा उकळा यायला लागतो तीन वेळा.
असं आपल्याला किती वेळा उकाला घ्यायचे आहेत? 3 उकाले घ्यायचे आहेत असे. आणि पाणी बदलायचं आहे आपल्याला, बदलायचं.
बदलायचं आहे पाणी.
आणि चुलीवर बघा, चुलीवर चूल पेटवले मस्त. हा दुसरा पाणी मग आम्ही गरम परत ठेवलाय काय?
यो दुसरा म्हणजे तो काढला ना थंड, यो काढला ना का त्याच्यात थंड नाही टाकायचा, नाही तर ते आवलतील मग होणार नाही.
हा हे बघा किती मेहनत आहे यासाठी. आता जवळपास 1 तास झालाय बरोबर ना?
हो, एक तास झाला आता उकळला.
1 तास झाला आपण उकडवत ठेवले त्यांना.
एक तास लागतातच पहिल्यांदा उकळवायला.
पहिल्या वेळी म्हणजे पहिल्या जेव्हा आपण 1 तास जाते, नंतर नंतर कमी कमी होत जाते ना.
एक तास जातोय, नंतर मग पटापट होते.
ठीक आहे.
गरम पाणी टाकतो ना आपण, मग तो पटकन पटकन होत.
हा एके साईडला उकडवत ठेवला आहे आणि एके साईडला हा बघा, एके साईडला हा आम्हाला सतवतोय आला.
ये
ही त्याला भरवते.
एंटरटेनमेंट आहे त्याच्यात तो बाहेर.
नाही पण बाहेर वचशील काय?
तो बाहेर टाका होतं.
ठीक आहे. हे बघा आमचा मोठा मामा जो सर्व फळं भाजी वगैरे आणत असते जंगलातून. कुठून आणते? आमचे डोंगरा आहेत ना तिथून आणते. मामा इथं हाय कर एकदा बघू दे आमचा मामा कोण आहे, हाय कर.
आहे.
<laughs> नमस्कार मामाकडून मी बोलते. आता मामा पाणी बदलतोय आणि जितका वेळ आपण पाणी बदलत राहू तितका कडवटपणा आम्ही
काय करा, 2-3 वेळा तरी काढायला लागतं. एखाद्याला काढू होता आणि त्याला 4 ते 5 वेळेला पण काढायला लागतं, पण आपला तिसऱ्या पाण्याला होते.
तिसऱ्या पाण्याला होते अशी मामी बोलते. आता पहिल्यांदा आपण पाणी बदल.
बदलू काय?
हा बदल. हा. तू बाजू वरती नको, वरती वरती हो तू, वरती हो मामाकडं.
आता आपण थोडा लांब होऊ दे बाजूला. हा पाणी बघा कसं.
फूक मारा आता येईल वाप येईल.
मी खाल्लाय भरपूर वेळा. आपण करायचो यमॉजीस करायची, पण हे एवढी मेहनत लागते याच्या पाठी आपल्याला काय माहितीच नाही.
नाही दिसलं नव्हतं येत. मी करायचो, मी करायचो. बाला आबा करायचं एक आपल्या इथं बाला आबा करतात, मग ते मी द्यायचो नाही इकडनं वाटीतनं.
हो ना, आजीशी तर डब्यात यायचं आम्हाला, पण ते काय एवढं माहिती नाही, एवढी मेहनत लागते. चला
आता हे दुसरा पाणी आणखी
एकदा पाणी बदललंय आपण. आणि हा पण पाणी गरम करत ठेवला होता, कारण का मामी सांगते ते गरम पाणीच टाकायचं डायरेक्ट, नाही तर ते आकडतील साधा पाणी टाकला तर. आरामात
असते सावकाश. आता याच्यात थोडासा सोडा खार टाकायचा.
सोडा खार टाकायचा आहे. हा सोडा खार घेतला मामाने. ओके.
भरपूर आहेत म्हणून भरपूर टाकतोय, नाही तर कमी टाकला असतं. सगळं होतं. सोडा खार टाकला ते पटकन शिजतं ना अजून.
पटकन शिजवण्यासाठी सोडा खार टाकतात, आणि नाही टाकलं तर चालतंय.
आणि नाही टाकलं ना मग ते कडूपणा लवकर निघत नाही.
हा
सोडा खार टाकला मग पटकन निघते, म्हणजे तिसऱ्या पाण्याला आपला साफ होते, नाही तर मग 5-5 पाणी काढायला लागतात हो.
हो काय,
असं आहे. हां, हे आता तिसऱ्या पाण्याला आपला क्लिअर होते, लगेच खाऊ शकतो आपण रात्रीच.
ठीक आहे. आता झाकण टाकूया ना आपण.
हो,
शिबा
नंतर पाणी काढलं ना.
A few hours later.
मामा ही तिसरी फेरी ना, तिसऱ्यांदा गरम पाण्यात उकळत ठेवला आणि चौथ्यांदा लागल थोडाफार.
नाही नसतं आता ठेवायला लागेल.
हे बघ आपण एक काढलाय बाहेर टेस्टसाठी, थोड्याच वेळात टेस्ट करू. तिसरा पाणी बदलू दे. तिसऱ्या पाण्यातला हा तिसऱ्या पाण्यातला आहे. आरामात.
किती मेहनत आहे बघा, खायला मजा येते.
आपल्याला वाटायला लागतं ना, म्हणून एवढ्या लागतात करायला.
हा,
घरात खायला आपल्याला थोडे बस होता.
मी तर कधी विचार पण नव्हता केला की याला एवढा टाइम आणि एवढी मेहनत लागते ते.
ना टाइम जाते. तुला काय वाटलं असं एकदा पाण्यात होता
हा, मला वाटलं नॉर्मल उकडत ठेवायचं.
म्हणून काही करत नाही हो, म्हणून काही लोक करत नाही.
हो, म्हणून काही करत नसतील लोक.
मेहनत होते आणि कधी कधी आणि टाइम पण आणि करून पण एखाद्याच्या कडू झाल्या मग
टाइम चिकार लागते ना याला. हा,
असं आहे. मग बाहेर गावशी येतात ना आवऱ्या विऱ्याशी विकायला आपल्याकडे बायका, मग आपल्या बायका विकत खातात, 5 रुपयाच्या 2 कपच्या खातात, फायदा काय?
असं आहे काय?
या पोटभर खायला भेटतात पोरांना.
मेहनत पण आहे ना मामी तेवढी.
मेहनत आहे पण ते बारक्या पोरा बिरांना चांगलं ना पोटाला.
हा, ते तर आहे.
मग मीठ टाका.
मस्त कडू कडू.
आपलं बाबा तर कडूच खायचं मुद्दाम, दुसऱ्या पाण्याचंच खायचं बाबा.
दुसऱ्या पाण्यातल्याच
मग बाबा लय कडू खायचं
पहिलेची लोक तिखट कडू हे चिकार खायचे आणि ते कडू तिखट खाल्लं ना दात पण चांगले राहतात.
आणि मुद्दाम कडू पोटासाठी चांगला ना, म्हणून ते चांगलं. मग बाबांचे चांगले नव्हते जात आपले.
मग आपण आता गोड जास्त खातो, हे तिखट कडू आंबट कम पदार्थ कमी केले, त्याच्यामुळे आपले दात पटकन किडतात. आता मामाने मीठ आणलंय, मीठ टाकू. हा चौथा उकडलेला पाणी चाललाय टोपामध्ये. 2-3 तास गेले. मेहनत बघा, मेहनत भरपूर आहे.
अर्धा अर्धा तास गेला, पहिला सव्वा तास गेला पहिल्या पाण्याला,
हा, अर्धा अर्धा तास लागते ना.
अर्धा अर्धा तास लागतो.
त्यात आपण गरम पाणी उकळवून आधीच टाकतो, त्याच्यामुळे ते अजून सोपा होते.
म्हणून तर अर्धा, म्हणून सोपा होते, नाही तर टाइम गेला.
आता मामा थोडं मीठ टाकू याच्यात.
दोन टाका अजून थोडंच
बस.
टाका. थोडंसं फायनल संपला.
हा फायनल राऊंड ना आम्ही, चौथा राऊंड फायनल राऊंड. अर्ध्यानं 5 पण लागतात. टेस्ट करून बघू शकता, मी तर करणार आहे टेस्ट.
टेस्ट करून बघ, बघ पहिल्यांदा.
धरा ही बॅटरी.
आपल्या तिसऱ्यान होतात, तिसऱ्या पाण्यात तरी जाड आहे आपली, काही पातळ करताना तरी पण नाही होत.
थोडा झाला आता, मीठ मीठ मारला ना का होऊन जाईल.
मग होईल व्यवस्थित. मीठ गेला का झाला ते. आता त्याच्यात पानं टाकायची तशी नाही, याच्यात राखाडी लावतात काही लोक,
बऱ्यापैकी झालेलाच आहे. म्हणजे राखाडी म्हणजे कशी लावतात,
ती कापल्याबरोबर लगेच त्याला घासून राखाडीशीच टाकतात उकडत.
अगोदर.
पण ते काय होते, हा काही लोक राखाडी, हा ना आपण काय करतो धुतो, जरा वेळ ठेवायची नाही टाकायची.
म्हणजे याचं म्हणजे कापल्यानंतर राखाडी लावायची याला आणि उकडत ठेवायचे. मग राखाडी लावून जरा वेळ ठेवायला लागत असेल ना.
पण ती राखाडी कसं तोंडाला कशी तरी लागते ना, म्हणून आपण धुवून घेतो पाण्याने.
हा हा हा
काही लोक जुनी लोक कधीच धुवत नव्हती, ती राखाडी अशी घेऊन घासून राखाडी पूर्ण लावायची त्याला.
हा हा हा.
असं करत होता.
धुवून निघायची राखाडी सकाळी, म्हणजे पाणी उकळून उकळून, पण ती आपल्याला आता नाही जमत ना खायला.
राखाडी लावून म्हणजे जसं आपण मच्छीला मॅरिनेट करून टाकतो तसं लाकडी लावण्याला उकडत टाकायचं.
उकळत टाकायचा.
मग पाणी बिणी बदलायची सेम प्रोसेस.
पाणी सेम सगळा, फक्त राखाडी लावायची पद्धत.
ठीक आहे.
आता त्याच्यात आग टाकायची. नाही पानं पत्रावली नाही भेटल्या तर आपली केरीची पानं किंवा ही अशी दुसरी पानं ती टाकायची. टाका टाका टाका, दोनच ठेवले. हां ठेवा असं. हां आता याच्यावर आग घ्या याच्यातून.
भारी आयटम आहे हो. राखाडी टाकते काय?
राखाडी सहित टाकायचं आणि लगेच झाकण ठेवायचं त्याच्यावर. टाका आणखी. आणि ते राखाडीचं फ्लेवर जुन्या पद्धतीचा सवय होते ना.
म्हणून ही असं उकडणे कमी करतात ना करंद.
हां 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 याच्यात राखाडी पाहिजेच याच्यात थोडी.
जाम मेहनत आहे, जाम मेहनत. आम्हाला तर समजली पण नसते जर आता रेसिपी ब्लॉग नसता केला तर.
नाही आग अशीच अशी लागते तेव्हा आता झाकण झालं.
असं आहे काय? मग ती टेस्ट येते वेगळी.
टेस्ट येते वेगळी, राखाडीचा टेस्ट येते, म्हणून ती जुनी लोक राखाडी लावायची.
हा
आपण लावत लावत नाही.
लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचा. ठेव मामा.
हे झालं आता ओके. हे आता उकळून उकळून
ओ
बस.
सकाळी फक्त फोलायचं आहे.
त्याचा कडूपणा तर गेलेला, मी आता खाऊन बघितलाय.
गेलेला आहे कडूपणा गेलाय, पण आता हे सकाळी खायचे. सकाळी टेस्ट याला आणखीन येतं, याच्यात मीठ वगैरे घुसलं होतं.
मग इकडं मामा बघ, मामाच्या मेहनतीसाठी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असा कर मामा, डन डन. चला आता उद्या डायरेक्ट खायला ना मामा?
उद्या खायला.
किती वाजता येऊ खायला बोल
कधी पण 5 वाजल्यापासून.
मामा, किती वाजता येऊ?
सकाळी 5 वाजल्यापासून कधी पण यायचा.
<laughs> सकाळी उठायलाच लागणार आहे, कारण का मम्मी येते ना सकाळी.
उद्या येईल
हो सकाळी पहाटे शिर्डीला येत.
हो काय मग मम्मी सना पण भेटेल खायला.
आंघोलीसाठी पाणी पण असेल
आंघोळीसाठी.
आंघोळीसाठी पाणी पण आता.
ना तयार. चल मामा, गुड नाईट, झोपा.
हां.
The next day.
ते नाही काढायचं असतं वर्षी.
करता सुचला
आता घेऊन खा, खायला घे.
करंदा आता आपण खाऊ शकतो ना?
मस्त झाले गोड गोड.
खाऊन बघितलं तुम्ही?
मामाने बघितलं,
मामाने बघितलं सकाळी सकाळी पहाटे. चला पाण्यातनं काढून
खायला तयार.
किती टाइम गेला हे उकडायसाठी ते विचार करा.
गेले 2-3 तास.
असे उकडले जातात करंद.
गुड्डा पण आलाय. गुड्डाचा आज बर्थडे आहे. गुड्डा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
Thank you.
धन्यवाद.
हे आपल्या वाढदिवसासाठी तेच आता.
धन्यवाद.
याचा केक बनवूया काय?
याचा
याचा केक बनवूया लेअर कापून. यालाच मेणबत्ती लावून याला कापू आपण. तर कसा वाटला ब्लॉग करंदाचा कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. यो बघा हार्ट शेपचा करंद. यो आता खातो मी. अजून भरपूर खायचे आहे. 2-3 दिवस आम्ही खाऊ शकतोय. 2-3 दिवस आपण खाऊ शकतो.
फ्रीजमध्ये ठेवलं का राहतो.
फ्रीजमध्ये ठेवलं काय खाऊ खाता. Happy birthday.
Thank you.
तर कसं वाटला? खूप मेहनत आहे. मला याच्यापूर्वी माहिती नव्हता, कारण का आम्ही फक्त खायचो, कधी आम्ही बघितलं नाही. उकडलं बोलल्या म्हणजे नॉर्मल गॅसवर उकडलं आणि उकडून झालं, पण नाही, एकदम कडू असतात. त्याला कमी पाण्यात उकडून 2-3 पाण्यात उकडून उकडून सर्व त्याचा कडवटपणा कमी करायला लागते आणि नंतर मग हे होतात. 2-3 तास लागले आम्हाला. मामा याच्या पाठी मामाची मेहनत आहे, मामीची मेहनत आहे. तर ब्लॉग कसा वाटला त्यांच्यासाठी लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. बोल.
काळजी घ्या.
हां.
ये मा.